पाग मारू मस्त की मस्त बघा, गोलची गोल पाग मारलेला आहे. अर्धा किलो होईल, पाव किलो एवढा का मोठा मासा आला आपल्याला.
पाव किलो आहे. तुम्ही बघा,
फायटर मासा, एक ओरिजिनल पीस आहे, मोठा पीस आहे.
फायटर आहे ओरिजिनल.
तर मित्रांनो बघा, फक्त 6 ते 7 पाग मारले. 6 ते 7 पागामध्ये एवढी मच्छी भेटेल आपल्याला. चुना पण आला. 5 ते 10 मिनिटाचं काम आलं बघा.
करपाली, कोलब्या, झिली ताजी.
करपाली बघा, कोलब्या, 5 ते 10 मिनिटात अशी ताजी ताजी मच्छी पाहिजे तर मित्रांनो उद्या सकाळ सकाळ 8 वाजल्यापासून या. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत बेलपाडा गावामध्ये. तर सत्तूच्या उगरीवर आलोत. तर सत्तूच्या उगरीवर आपल्याला आज पाग पकडून मच्छी पकडणार आहेत. पण त्याच्या अगोदर आपण आज मच्छी पकडणार आहेत. पण उद्या होलीच्या दिवशी तुम्हाला कुठली मच्छी पाहिजे, जिताडी, ताम, काले मासे, करपाल किंवा चिंबोरी या अशा वस्तू, कोलंबी वगैरे अशी छोटी छोटी मच्छी, मोठी मच्छी तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तर उद्या सकाळी 8 वाजल्यापासून 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला मच्छी भेटेल.
12 वाजेपर्यंत,
जिवंत जिवंत आणि ताजी ताजी मच्छी भेटेल. रेट काय आहे तो आल्यावर इकडे समजेल. आणि आपल्यासोबत आहे बघा सत्तू पाटील. आज आपल्याला त्याच्या उगरीमधला मावरा दाखवणार आहे. तर कसा आहे मावरा, किती भेटते आपल्याला, आज आपण पाग मारणार आहेत, की कसा पाग मारतो आणि पागामध्ये आपल्याला काय काय भेटते मच्छी, आता आपल्याला सत्तू पाटील दाखवणार आहे. आज मच्छी भेटेल तशी उद्या पण तशीच मच्छी भेटेल, पण उद्या जास्त प्रमाणात भेटेल. कारण तुम्ही
ही फक्त आता सुरुवात आहे का दोघ जण आम्हाला नाश्त्यापुरती, म्हणजे दोघांना फ्राय करायपुरती काहीतरी
सुरुवाती तुम्हाला मच्छी दाखवायची की आम्हाला किती मच्छी भेटेल आणि कशी कुठल्या क्वालिटीची भेटेल. अजून जास्त भेटेल, पण पाणी आता सध्या तर आठवायला घेतला आहे. आपण पाग मारून मच्छी पकडणार आहेत, किती भेटते ते तुम्हाला बघायला भेटेल आणि कसा भेटते ते पण बघा. आणि आपला सत्तू पाटील कसं आपल्याला पाग मारून मच्छी दाखवते तुम्हाला बघा. खूप दिवसांनी आलो आहे आम्ही उगरीवर, कारण आणि मेन उद्या सकाळी तुम्ही मच्छी पाहिजे तर उद्या सकाळी 8ला या आणि जी मच्छी पाहिजे तुम्ही घेऊन जाऊ शकता.
मेन गेमिंग उद्या सगळी समजला. उद्या सकाळी ना,
तर चला आता आपण थोड्या वेळात पाग मारायला सुरुवात करू. तर मित्रांनो बघा, सत्तू पाटील आपला पाग घेऊन रेडी झाला आहे. आता बघू आपल्या पागामध्ये काय मच्छी भेटणार आहे.
चला सुरुवात करू आता काम करा.
पहिलाच पाग मारलाय. पहिल्याच पागामध्ये छोटी छोटी मच्छी उडतात.
चला आता भिजावाच लागेल. पहिलेच बारीकसा मासा म्हणजे आपला काहीतरी जेट वाला आपला.
तर बघू आपल्याला काय काय मच्छी भेटते. तर चिंबोरी वगैरे पण येऊ शकतात.
मासा बारका
मासा आलाय बघा,
फायटर ही पिशवी जे का तरी आला.
तर सुरुवातीला बघा फायटर मसाला आहे. आपल्याला जास्त मच्छी नाही पकडायची.
हा.
सुरुवातीला जेवढी भेटेल तेवढी आपण पकडू.
हा जास्त.
आणि बघा, हे आपले बॉक्स आहेत. या बॉक्समधून पाणी काढायचं असतं आणि त्या साईडला बोक्षी लावतात. तर आपण पण एक दिवस आलो ना, बोक्षीची व्हिडिओ दाखवू. तर आता सध्या आपण उगरीवर पाग मारतोय.
ते बारीक शिरीक आधाराला.
मस्त काले मासे, फंटूस मासे, काय मासा. हे फायटर आहे का?
हा, फायटर. जास्तीत जास्त फायटर मासे भेटतात. असं म्हणजे भेटलं तर गावठी मासे भेटतात आपलं काल. खारे पाण्याचं माहिती कसं लागतं खायला पाहिजे. एक नंबर.
एक नंबर. तल्यामधले आणि आपल्या खाड्या पाण्यातल्या मध्ये एकदम टेस्ट वेगवेगळी असते. खाऱ्या पाण्यामधले एकदम भारी असतात. त्याच्यामुळे फसलेत.
काय बघ.
आपला दुसरा पाग मारलेला आहे. दुसऱ्या पागेमधले मच्छी आता इथं खाली ना दगड आहेत, त्याच्यामुळं जास्त काय आपलं पाग उचलायला जमत नाही, कारण ती मच्छी आहे ना दगडात लपते आणि पागेच्या साईडलाच ना ती पळून जाते. त्याच्यामुळं पहिले आपल्याला चापून पकडायला लागेल. अर्धा किलो होईल.
पाव किलो आहे.
पाव किलो एवढा का मोठा मासा आला आपल्याला.
हे बघा.
फायटर मासा.
फायटर आहे ओरिजिनल.
ओरिजिनल पीस आहे, मोठा पीस आहे.
असं उद्या आपल्याला आहे ना भरपूर भेटतील, भरपूर म्हणजे भरपूर.
बघा, या साईजचे मित्रांनो उद्या आपल्याला खूप भेटतील.
size.
तर तुम्हाला पाहिजे असतील तर या
या साईजच्या डबल पण.
डबल टिबल आहे, अर्धा किलोच्या आसपास मिळतील, अर्धा पाऊण किलो असे जेवढे मोठे मोठे असतील ना तेवढे आपल्याला फायटर मासे भेटतील. आणि आपले खाडीतले मासे आहेत ना, एकदम खायला भारी टेस्ट लागतो. तर दुसऱ्या पागामध्ये मस्त आपल्याला मोठा पीस आला. पहिल्या पागामध्ये मीडियम साईजचे आले. अजून आपल्याला पाग मारू. मासे पकडू. बघा, मस्त पीस आला. असे आपल्याला पीस भेटतो बघा. मस्त साईजचा पीस आहे, पण फायटर आहे.
तेव्हा तर पटकन.
आता सध्या तर आपल्याला
मोठा जाईल जेव्हा पुरती पकडून सांगा.
आपल्याला हे जेवापुरतीच पकडायचं आहे, जास्त नाही पकडायचं, कारण उद्या पूर्ण आपल्याला सुकवायचंच आहे. चावली नाही बरोबर.
हा डाऊन झाला त्याची बरोबर म्हणून म्हणून असं.
मित्रांनो बघा.
बारीकसा.
बारीकसे मासे मिक्सिंग येतात, छोटे मोठे मिक्स.
तर मित्रांनो, चिंबोरे वगैरे जाम लागतील, त्या उद्या लागतील. आज आपल्याला फक्त सुरुवातीला जेव्हापुरती थोडी मच्छी पकडायची. आता जी भेटेल बघा ते तर पाक नाही बघा.
बघ कुर्ली.
चिंबोरी, कुर्ली.
कुर्ली बघ.
कुर्ली.
घेतल्यान चाव. तिला आता आपल्याला खावाची आहे बोला तर शिंगराडा एक जागव मोरून टाकायची. टेन्शन.
शिंगरा तोडली डायरेक्ट.
कवटाचे.
कवटाची.
अशीच ठेवायची पागा, नंतर एकदा वरून करायची.
पहिले पाग मारल्या मारल्या ना मित्रांनो, तो चापून शोधतोय, म्हणजे कसलं काय मच्छी वगैरे आहे ना. पटकन चिंबुरी चावायला नको तरी तिथे चापतोय तो. पहिला आला बघा, दगडा बिगडा सगळे येते.
चालेल.
मस्त आला बघा. चिंबोरी.
चिंबोरी आपली आई.
मासा आहे, चार पाच मासे आहेत.
चार पाच झाले.
एक गेला.
बऱ्यापैकी. ठेवायचं काय आता?
मस्त आहे. आपले मासे पकडलेत ना, हे दोन छोटा पंटर आहेत. तर मस्तपैकी आपले मासे याच्यामध्ये
कुर्ली कुठे?
खडा
हा.
वरती होतो बरा.
नाही, तोरली तोरी शिंगरा.
मोरली.
हा, मोरली.
टेन्शन नको घेऊ.
जेवढे मासे आहेत ना त्याच्यामध्ये काढून ठेवणार आहेत. इथं पण थोडेसे वरती पाग मारणार.
दोन पाग मारतो.
यो मासा बसलाय.
मासा बघा, मस्त की फायटर मासा.
मस्त पण पाहिजे.
पाग मारू मस्त की मस्त बघा, गोलची गोल पाग मारलेला आहे. चापून कसा पागातून मासा काढलेला आहे.
मस्त डायरेक्ट ठेवायला वरे जवळ, टेन्शन नाही.
जवळजवळ होडी आणली. पहिले आपण तिकडं जाळीमध्ये ठेवलेत, आता इकडं जवळजवळ होडी बनवली छोट्या दोन दोन नाखवाना. चापून बघतो चिंबोरी वगैरे आहे याच्यामध्ये.
वरते.
तर डायरेक्ट वरून बघू पहिले चापला, कारण ते मासे आहेत ना इकडे तिकडे पडून जातात, त्याच्यामुळे चापला भेटत नाही. गुतले तर पटकन भेटतात, फसून गेले तर.
हा, काय नाही.
पहिलाच मीडियम साईज चालू आहे.
तार आले इकडे, तार आले नसते.
दगडा बिगडा सगळं आहे. तीन एक आले बघ.
विचार आले.
तीन चार मस्त आलात तर तारा घाणबीन झाले.
तार असं काय की फग आहे तो.
फग फग चिंबोरी पकडायचा फग आलाय.
कस कर.
मासे पण मस्त आलेत आणि त्यात आपल्याला कचरा पण आलाय. तारा वगैरे आपले खेकडे पकडण्याचं, चिंबोरी पकडायचं जाली. साईज मस्त आहे, मस्त होता खायापुरती. Tilapia tilapia. तर मित्रांनो, तुमच्याकडे काय बोलतात? कुठं कुठं tilapia बोलतात, फायटर मासे बोलतात किंवा फंटूस मासे बोलतात. तर तुमच्याकडे काय काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली बघा कवटाची चिंबोरी. तर मित्रांनो बघा, अजून पाग मारतो आपण हळूहळू. जसं जसं पुढे चालत दगडात चालायला प्रॉब्लेम येते. मस्तपैकी मावरा पण भेटते आपल्याला, पण जास्त आपल्याला चिंबोरी आणि काले मासे, फंटस आणि कोलबी उडते मित्रांनो मधीत मधीत. आणि कोलबी वगैरे करपली वगैरे पाहिजे असेल उद्या या, मस्त मावरा भेटेल. आता पाणी जास्त आहे त्याच्यामुळे आपल्याला भेटत नाही. चिंबोरी बघा, छोटे छोटे चिंबोर येतात, कारण आता पाणी पण थोडासा तापतोय ना मित्रांनो. आता मच्छी कमी पण चिंबोरी जास्त मरतात, कारण गरम पाण्यामध्ये चिंबोरी लवकर मरते. त्याच्यामुळं चिंबोऱ्या पण तुम्हाला भेटतील बघायला उद्या. चिंबोरी खाली मोठी कुर्ले कुर्ली.
ही टांगली परत ती.
तर मित्रांनो कुर्ली आली बघा, चापाला नाही लागली तुला?
कवटाची नाही लागली.
हां.
कवटाची आहे.
कवटाची मित्रांनो कुर्ली.
ही पण आला ये बाबा, कान तुटला तिचा, कान गुतलेला. ही बघ.
मस्त कुर्ले आहे.
साधा काम नाही बाबा, खावाची बोला डायरेक्ट शिंगरा जागवा. ही बघ लगेच
कुर्ली पटकन तोडली, मस्त कुर्ले.
ओरिजिनल कवटाचे.
चापाला लागली तुला त्याला?
थोडी नांगी लागलेली, पण काही कोण हात लागली बरं बाजूलाच करलं मी लगेच.
चिंबोरे पण कुर्ल्या मस्त की मोठे मोठे कुर्ले बघा.
लगेच समजलं कवटाची ओरिजिनल कवटाची.
अरे रश्शी होती बोललो का उशी हाक मार.
बांधून तो उपयोगच नाही ना भाई. खावाशी बोला संपला विषय.
डायरेक्ट होडीमध्ये सगळे जिले का मासं ते मासं जिल्ह्यांचं
कसं आणि निंगूत कधी मस्त होते यामध्ये आणि 10 मासं भेटलं असतं आपण हाताशी करायला असं एक एक तर
हे सगळे जिले का यांची?
नाही. असले मोठी आहे. दोरा होतं, दोरा घालले ना हे दोन आहे.
हां, दोन आहेत, दोन.
हे ओरिजिनल फायटर आहे.
कलर बघा कसा आहे, वेगवेगळा कलर आहे. खालच्याचा वेगळा कलर आहे, वरच्याचा वेगळा आहे. फिमेल असतं का याचा कलर आहे मादीचा कलर?
हां, अशी मादी असते लाल.
मादी
फिश टँकमध्ये टाकायची लायकी तर शेपटी बा. हां हां,
पिंक कलरची आहे बघा शेपटी. मित्रांनो, प्रत्येक पागामध्ये आपल्याला काले मासे तसंच चिंबोरी पण येतात. प्रत्येक पागाला,
चिंबोराचा कुठे थायमान असेल, थायमान चिंबोरांचा कमी नाही उपवाजा.
प्रत्येक पागाला चिंबोर येते, कारण त्याला चाफरा लगेच हाताला लागली ना लगेच समजते. तर म्हणून पहिले चापतोय. अजून तरी एक पण चावली नाही.
<laughs> चावल्या हो, हवा निघेल. एक कसा बसता आरामात वटीन.
तर त्याला वाटतं मोठा मासा, एक खंटूस मासा आहे बघा.
मस्त आहे.
मस्त साईज बघा. त्याला चापूनच काढते, नाही तर उचलता उचलता कधी कधी पळून जातात दगडाला.
मोठा असल्यावर येतं, मी हाताने घालतो. मस्त आहे.
मस्त साईज आहे. आताच्या भागामध्ये बघा मस्त साईजचा tilapia मसाला बघा, फायटर मासा.
ठेवाया बंडी जे आपला असं करू मी.
तर मित्रांनो बघा, फक्त 6 ते 7 पाग मारले. 6 ते 7 पागामध्ये एवढी मच्छी भेटेल आपल्याला. अजून आपल्याला उद्या खजाना भेटेल बघायला. फायटर मासे, सर्वात जास्त फायटर मासे दिसतात आणि त्यातून एक दोन गावठी मासे आहेत बघा, मस्त. तर मित्रांनो, आता आपण पाग मारून झाला आहे. आता उद्या आपल्याला सुकवायचं तर आपल्याला पाणी काढायचं आहे. तर आपला सत्व आहे ना पाणी काढेल आणि सुरुवात झाली तर मच्छीची आतापासून ते सकाळपर्यंत मच्छीच मच्छीच भेटायला सुरुवात आहे. तुम्हाला मच्छी पाहिजे तर उद्या सकाळची लवकर लवकर 8ला या, 7ला या, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर या. तर आता आपण पाणी काढायला सुरुवात करू आणि काय भेटते ते पण दाखवतो तुम्हाला. बघा, या साईडला आपल्याला बोसक्या लावायच्या आहेत 3. तर मित्रांनो बघा, लोखंडी सलियाच्या रॉडने तसा आपला जो झाकण आहे, लाकडाचं झाकण, तसं वरती कसं बघा.
आता पाणी करायचे सुरुवात, म्हणजे उद्या ना सकाळचे पूर्ण आटून जाईल आणि मच्छी तुम्हाला भेटेल.
ओके.
तर या साईडला बघा, पहिले काहीच नव्हतं पाणी, आता बघ किती जोर पडला.
हा.
तर मित्रांनो बघा, कोलबी बघा, कोलबीची साईज बघा मित्रांनो. असे तुम्हाला कोलब्या पाहिजे असतील ते या. करपाली, मीडियम करपाली साईज आणि एवढी कोलबे समुद्रात पण असे आपल्या आपल्या साईडला कमी असतात, चुकून भेटले ते येतात, ते मुंबई साईडला जास्त असतात. आणि आपल्या बघा उगरीमधल्या जिवंत जिवंत कोलब्या, अशा कोलब्या पाहिजे असतील तर या, मस्तपैकी हाताच्या साईजच्या कोलब्या. आता बोसकी गेलं गेलं शकते. तर काय बघतो, कोलंबी आले असेल, कोलंबी कोणतीच मासे वगैरे.
मासा
कोलब्या आला बघा.
बसला.
कोलब्या बघा, कोलबी, कोलबी, पातली कोलबी. तर कंटिन्यू असं करपाल पण आलं छोटीशी झिली कोलबी का?
जिले, हा, सकाळचे जो लवकर येईल त्याला कोलब्या पाहिजे तेवढ्या भेटतील. कुर्ली पण आली कवटाची.
चिंबोरी पण आलेत, मासे पण आलेत आणि झिली कोलबी आणि करपाल्या दोन छोट्या छोट्या, तीन आहेत, तीन.
तीन नाही, लय असतील.
चिवना.
आता चिवणा पण आला. 5 ते 10 मिनिटाचं कमाल बघा.
करपाली.
करपाली बघा.
कोलब्या.
कोलब्या.
झिली ताजी.
5 ते 10 मिनिटात अशी ताजी ताजी मच्छी पाहिजे तर मित्रांनो, उद्या सकाळ सकाळ 8 वाजल्यापासून या. करपाली बघा, करपाली आहेत, झिली कोलबी आहेत, मासे आहेत, चिंबोरे आहेत. अजून मोठी मोठी मच्छी आपली वरती आहे, तर सुरुवातीचीच मच्छी आहे बघा, सुरुवाती 5 मिनिटाची ते कमाल.
5 मिनिट.
5 मिनिटाला एवढं मच्छी. तर मित्रांनो बघा, आपण पाग मारून आणि एक बोसकी लावलेली, तर त्याच्यामध्ये कोलंबी, करपाली, चिंबोरी वगैरे फंटूस मासे, पागीची पण मच्छी बघितली. आता उद्या तुम्हाला अशी ताजी ताजी जिवंत जिवंत मच्छी पाहिजे असेल तर उद्या लवकर सकाळी लवकर 8ला या आणि ताजी ताजी मच्छी घेऊन जा. तर मित्रांनो चला आता भेटू उद्या डायरेक्ट सकाळी अशाच मोठी मोठी आणि चांगली चांगली मच्छी दाखवत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.